आणि ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेल्या आठ दिवसापासून तीनशे दोनची लेखणी धैर्यशील भैयाच्या विरोधामध्ये चालू आहे. एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आणलेली आहे. गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा. आज निवडणुकीला उभा राहत आहेत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणार, तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा, धैर्यशील भैयांना जेलमध्ये बसू द्या. हा उत्तम जानकर उभा आहे म्हणून ही सहा तालुक्यामधला रणमैदान नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या फरकाने निवडून आणलं. नुसतं एवढाच नाही, ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाही तर जेल फोडून धैर्यशील भैयाची मिरवणूक ह्या जिल्ह्यामधून काढल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून जानकर साहेब चिंता करू नका. तुम्हाला कोणी धमक्या दिल्या, तुम्हाला कोणी तुमचा दाखला रद्द करू म्हणून म्हणतो, तर असा दाखला रद्द करायला जन्मायचे आहेत लोक, तुम्ही काय चिंता. मगाशी जानकर साहेबांनी सांगितलं काहीतरी आता केस घालायची, तीनशे दोनची केस घालायची तयारी आहे. तीनशे दोनची केस आमच्या उमेदवाराने अर्ज भरल्यानंतर जर घातली घालणार असाल तर तो आचारसंहितेचा भंग होतो. पण एक सांगतो, जर माझ्या महाराष्ट्रातल्या दहा उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम जर सत्तारूढ पक्षाने केलं तर त्यांचं चाक महाराष्ट्रात फिरून देणार नाही. त्यांच्या गाडीचं महाराष्ट्रात कुठेही झालं तर त्यांना अडवण्याचं काम महाराष्ट्रातली जनता करेल. निवडणूक सुरू झालेली आहे, आता कसल्या केसेस करता, आता लढायला पुढे या, लढून जिंका, आमची तक्रार नाही, पण रडून जिंकू नका. आणि म्हणून धैर्यशील मोहिते पाटील तुमच्या मागे आम्हीच नाही तर शरद पवार साहेबांची ताकद उभी आहे. महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्याने बघते आहे की उमेदवार झाल्यानंतर जर कोणी केस करत असेल तर त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता नक्की त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.